नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना दिले माजी विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन. सावनेर तालुक्यातील खापा येथील राजेंद्र हायस्कूल शाळेतील माजी विद्यार्थ्यांद्वारा नववी ते बारावी मध्ये शिक्षण घेत असलेल्या शाळेतील विद्यार्थ्याकरिता राधाकृष्ण सभागृह, खापा येथे शाळेचे ऋण परत करण्याचे सद्भावनेतून 10 ऑगस्ट 2024 रोजी शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख हेतू आपण ज्या शाळेतून शिक्षण घेऊन यशाची पायरी चढलो, तसेच आपले शाळेतून शिक्षण घेत असलेले विद्यार्थ्यांनीही यश संपादन करावे, यशाची उंच शिखरे काबीज करावीत. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित पालकांशी माजी विद्यार्थ्यांनी संवाद साधला. या कार्यक्रमाचे आयोजनाबाबत माहिती देण्यात आली. त्यांच्याकडून सूचना व अडचणी जाणून घेण्यात आल्या. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नाचे व शंकेचे माजी विद्यार्थ्यांकडून निरसन करण्यात आले. कार्यक्रमात शाळेचे माजी मुख्याध्यापक सर्वश्री बट्टे गुरुजी, बालपांडे गुरुजी, चौधरी गुरुजी, कुंथे गुरुजी आणि आवते गुरुजी यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शाळेचे विद्यार्थ्याचे यशाचे मानकरी मुख्याध्यापक सौनिता चामाटे, श्री हेडाऊ या शिक्षकांचा माजी विद्यार्थ्यांनी सत्कार केला. SS 2024 चे परीक्षेत गुणानुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय आलेले विद्यार्थी लाभिणी धकाते, अथर्व जनबंधू आणि कीर्ती हांडे यांचा रोख पारितोषिक व भेटवस्तू देऊन, तर 2023 2024 चे परीक्षेत विज्ञान विषयात सर्वाधिक गुण मिळालेले विद्यार्थी पुष्पराज विजेकर आणि कीर्ती हांडे यांचा मुकुट देऊन प्राध्यापक श्री विलास डोईफोडे यांनी सत्कार केला. कार्यक्रमात श्री हेमंत खोरगडे यांनी अभ्यास करताना स्थिर मन व ध्यानधारणा याचे महत्त्व, डॉक्टर सुमेध वानखेडे यांनी मुलांमध्ये वाढत असलेले मोबाईलचे व्यसन आणि त्यापासून मुक्ती, तर डॉक्टर डोईफोडे आणि 1973 बॅचचे विद्यार्थी श्री ज्ञानेश्वर बावणे यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा, अभ्यास वृत्ती कशी वाढवावी यावर मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन सौ चामाटे मॅडम आणि आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापक श्री सुनील नेहारे यांनी केले. मुख्य कार्यक्रम आटोपल्यानंतर माजी विद्यार्थ्यांची एक चर्चा बैठक घेण्यात आली. त्यात भविष्यातील आयोजित करावयाचे कार्यक्रम, त्यातील विषय, निधी संकलन यावर चर्चा झाली. अनेक माजी विद्यार्थ्यांना प्रयोग कार्यक्रमाविषयीची माहिती नसल्यामुळे त्यांची इच्छा असूनही सहभागी होऊ शकत नाहीत, अशांना माहिती देऊन सहभागी करून घेण्यात यावे.
कार्यक्रमाविषयीचे माहिती करता त्यांनी डॉक्टर श्री विजय श्रोते 9423681094, प्राध्यापक डॉक्टर श्री प्रशांत मेंघळ 9440635370, तुरामन बोंदरे 9975885011 यांच्याशी संपर्क साधण्याची विनंती करण्यात यावी. कार्यक्रमात सर्व शिक्षक व कर्मचारी आणि मुंबई, हैदराबाद, भगलू व नागपूर येथून मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी उपस्थित झाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका.